सर्वांचे मनस्वी खूप खूप स्वागत आहे. आरंभ उपक्रमाअंतर्गत पालक मेळाव्यात बोगदा हा उपक्रम पालकांसाठी व बालकांसाठी त्याचा कसा उपयोग होणार आहे हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत व मुलांच्या विकासासाठी कशी चालना मिळेल हे आपल्याला लक्षात येणार आहे.
माझे नाव उषा सुनील पाटील, आजनाळ 2 आणि ह्या कार्यकर्त्या बबडास 3 मायाबाई चिंतामण भालेराव. हा, आता तुम्ही कुठून आले, कुतूहलाने सगळेजण येत आहेत येत आहेत. तुम्हाला याविषयी वाटत असेल ही म्हणजे या आपण याच्यामधून आला हा प्रकार काय आहे असा, हा प्रकार आहे, याला म्हणतात बोगदा. हा बोगदा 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 म्हणजे माणूस आहे ना, जेव्हा आपण अंधारात जातो, अंधारामधून आलो तेव्हा आपल्याला काय वाटत होती, भीती वाटत होती, बरोबर, भीती वाटत होती. आणि प्रकाशाकडे आलो तेव्हा, आपण बाहेर आलो तेव्हा आपल्याला धैर्यशील म्हणजे आपल्यात काय गुण आला, धैर्यशील असा हा गुण आपल्यात निर्माण झाला. आणि इकडनं येता येता तुम्ही खाली वाकून आले, वाकून आले म्हणजे वाकणे म्हणजे नम्रता. आपण लहान मुलांना नम्रता हा गुण शिकवतो, म्हणून याच्यामधून निघाले, वाकून आले आणि मुलांना इथून येताना फार आनंद मिळाला आणि ते खूप आनंदित झाले आणि तुम्हाला बी म्हणजे येताना चांगले वाटले. असा या आमचा छोटासा बोगदा, याला काय म्हणतात, बोगदा असे म्हणतात.